येथील जोशी कॉलनीच्या राजाचा आगमन सोहळा उत्साहात, थाटात व मोठ्या दिमाखात पार पडला. मेहरुण येथील वारणे आर्ट यांनी ही वासुदेव वासुदेवाच्या रूपातील भव्य तितकीच सुबक मूर्ती घडवली आहे. वासुदेवाच्या रूपातील मूर्ती ही बहुधा पहिल्यांदाच पाहिली जात आहे. गणरायाचे कोणतेही रूप हे मनमोहकच असते, पण या रूपातली ही मूर्ती अनेकांचे लक्ष वेधून घेत होती. अनेकांना मूर्तीसोबत फोटो काढण्याचाही मोह आवरता आला नाही. बाप्पाच्या आगमन सोहळ्यासाठी आबालवृद्ध भाविक हे भारावलेले होते. सर्वांच्या चेहऱ्यावर उत्सुकता जाणवत होती. आगमन सोहळ्याला सुरुवात होण्याआधी येथील समाजसेवक प्रकाश बालाणी व मान्यवरांच्या हस्ते बाप्पाची मनोभावे आरती करण्यात आली. यावेळी आवर्जून वासुदेव व गोंधळी गीतं ही वाजवण्यात आली. या गाण्यांवर आबालवृद्धांनी चांगलाच ठेका धरला होता. बाप्पांचे आगमन आणि लेझीम होणार नाही असं शक्यच नाही. यावेळी जळगावच्या आठ पावली खेळत बाप्पांची जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. शहरातील भव्य मूर्तींपैकी जोशी कॉलनीचा राजा राजाची मूर्ती ही चोवीस फुटी आहे. दुरुस्तीमुळे सिंधी कॉलनी रस्ता बंद असल्याने ढाकेवाडीतून मिरवणूक काढण्यात आली.
मिरवणुकीदरम्यान महावितरणच्या लोंबकळणाऱ्या वायर अडथळा ठरत होत्या. यावेळी कार्यकर्त्यांनी महावितरणच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने मिरवणुकीदरम्यान टोकराने वायर उचलून बाप्पांना वाट करून दिली. यावेळी कार्यकर्त्यांच्या साहसाचे कौतुक करा करावे तेवढे थोडे आहे. कार्यकर्त्यांना यावेळी महावितरणच्या कर्मचाऱ्यांची अनमोल साथ लाभली. यावेळी समाजसेवक प्रकाश बालाणी यांनीही आबालवृद्धांसह वासुदेवाच्या गाण्यांवर ठेका धरला. हलगीच्या तालावर पुन्हा लेझीम सुरू झाली. यावेळी ज्येष्ठ सदस्य आनंदा जोशी यांनाही लेझीम खेळण्याचा मोह आवरता आला नाही. मंडळ मंडळाच्या मंडपाजवळ मूर्तीचे स्वागत फटाक्यांची आतषबाजी व वासुदेवाच्या गाण्यांनी जोरदार व थाटात करण्यात आले. जोरदार स्वागत आपल्याला दिसत आहे. यावेळी महिला भगिनींनीही गरबा खेळत बाप्पाचे स्वागत केले.
बाबाच्या मोर पुण्याई पडती या भारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
प्रसंगी प्रकाश बालाणी व मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. यानंतर आगमन सोहळ्याची सांगता झाली.